गुड मॉर्निंग सगळ्यांना.
नमस्कार मित्रांनो, रोज तर तुम्ही गेमचे व्हिडिओ बघताच कृष्णा चॅनलला वेगवेगळे, पण आज जरा त्याच्या पलीकडलं म्हणजे जरा वेगळं की तुमचं पण मन रमन आणि काहीतरी बघायला भेटन. लहान मुलांची एक कला वेगळीच असते, ती तुम्हाला दाखवतो मी. आता इथं बसवलं आहे खुर्चीवरती राधूला, इकडं आहे कृष्णा, तिकडं आहे ओम. तर मी इकडं कृष्णाकडनं श्रुती आहे ती ओमकडून आहे आणि मध्ये आहे राधा. मग भानगड काय आहे आता इकडं बघा, राधूला घेतला आहे वाटून निमी कृष्णाने आणि निमी घेतली ओमने. तर राधूचा करायचा आहे मेकअप. तर मेकअपसाठी आपल्याकडे ऑलरेडी सामान काय काय बघा, इकडे बघा, हे आहे पाऊंड डबा, इकडं आहे तुम्हाला सांगतो हे काजळ आणि लिपस्टिक, इकडं हळदी कुंकू, आणि इकडं बघा टिकल्याचं पॉकेट, आणि इकडं चाप पण आहेत, आणि इकडं ह्याच्या हातात पण ती शेंदूर वगैरे आहे.
चांगला मेकअप काजळ आणि आणि लिपस्टिक.
तर अर्धा चेहरा तुम्हाला सांगतो, अर्धा चेहरा राधूचा कृष्णाने मेकअप करायचा आहे आणि अर्धा चेहरा पलीकडला करायचा आहे तो ओमने करायचा.
मी चांगलं
जो सुंदर ज्याचा चेहरा बनवेन, बघा आता जो सुंदर चेहरा राधूचा दिसेल, कुठली साईड दिसल तो जिंकला आणि त्याला आपल्याकडनं एक गिफ्ट भेटणार आहे चांगलं. तर आता दीदीचा मेकअप करायला तुम्ही दोघं तयार आहे?
हा मला
तयार आहे ना? छान पैकी करायचा एकदम सावकाश. हा, ही पावडर डबा तुझ्याकडं कसा करायचा माहिती आहे ना? मम्मी कशी नटते माहिती आहे ना?
छान
तासभर, पण हे पाच मिनिटात झालं पाहिजे. मम्मी कशी नटते माहिती आहे ना?
सगळी पावडर नाही, सगळी पावडर
हो तसं. आणि मग समजी नाही बाबा, थोडीच लावाय. आता ही तर खरी कॉमेडी मित्रांनो. आता बघा मजा कशी होणार आहे. तिचा चेहरा आताच बघून घ्या कसा आहे आणि परत कसा होतोय. नक्की माणसात उठवतात का माणसात आणतात त्याची समजायला आतुरतेने वाट म्हणजे ही लागली असं, आतुरता लागली असेल तर बघूया. जास्त उशीर न करता गेमला म्हणजे आपल्या ह्याला व्हिडिओला चालू करतोय. करा तुम्ही. ए ओम तिकडं नाही लावा, इथं अर्धा चेहरा तुझा, लिपस्टिक इथं, काजळ, आधी पावडर लावून घ्या. काय काय तुमचं राधू आता तू काही सुद्धा बोलायचं नाही, गपचूप हात खाली घ्यायचं,
ही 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 खाली ठेव, ही खाली ठेव,
हा, हाताची गडी घाल.
हाताची गडी घालून असं करून गप बसायचं. हा हा बरं, गेमला म्हणजे व्हिडिओला स्टार्ट करतोय.
शाना बाळा.
वन टू थ्री स्टार्ट.
ही खाली ठेव, ही खाली ठेव, ही खाली ठेव. हा, ही पावडर लाव,
हा थांब
ए, डोळं झाकू नको, तरी दिसतील
पावडर लाव,
थांब,
डोळं.
पावडर लाव.
त्यांच्या ते आता त्यांच्या मनाने बघू आधी काय करतात.
अरे हाय हाय, अरे तिथं
थांब थांबा थांबा बघा.
तुझा अर्धा चेहरा आहे हा.
हा तुझी साईड लाव फक्त. राधू गप बसतो.
तर लाव की पावडर लाव, पावडर लाव.
चांगलं देखणं दिसलं पाहिजे, देखणं. आता हे कुठं असतं?
अरे डोळ्याला लाव की.
थांबा थांबा, हे कुठं?
बाबा काय करत?
सर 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 पुढं पुढं पुढे घे.
अरे डोळ्याला लाव.
हा
लिपस्टिक लाव, लिपस्टिक लाव, राहू दे.
बाबा काही करायला.
लिपस्टिक लाव, लाव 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 कुठं
ए तुझा अर्धा चेहरा आहे.
तो ए तिकडे कुणीकडे चाललाय?
सुंदर दिसली पाहिजे एकदम, हिराची हिरकणी दिसली पाहिजे, राजाची राणी दिसली पाहिजे, अप्सरा दिसली पाहिजे.
तिथं इथं तिथं इथं इथं लाव, तिथं इथं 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 तिथं नाही, खाली खाली टिकली वर लाव.
कोणाचा चेहरा छान आहे? हा अरे तू माणूस आहे बिताड आहे, कधी मम्मी पशी गेलता नव्हता. आपण काय जंगलात नाही जन्मलो बाळा, आपण घरात जर माणसात जन्मलोय. तुला काय ती काय करतोय तू तिला? बरं
धर टिकली लाव,
कृष्णा इकडे वड, इकडे इकडे.
ए कुठं लावायचं नाही, जिथं लागन तिथं.
हे बघ,
कुठं असतं
टिकली लाव,
आ- असं वड इकडे, इ-
का ते?
टिकली लाव, टिकली लाव.
इथून इकडे वड.
कुठं असतं ती?
ही ही ही
तो बघितलं नाही का ती कुठं असतं काळ? ती कृष्ण कुठं लावतोय?
इक- इकडं, इकडून इकडे वड.
लाव तिथं तिला.
हा.
हा लाव लाव लाव, मस्त बाई छान.
हुशार आहे, हुशार आहे बाळा.
तू ते वरण लावते.
ए ते डोळा घाला चिल्ला तो मामा.
खाल ना असतं दुर्ग्या मावला, दुर्ग्या मावला पिवला आपण कसं असं खाली करू असं ओढतो, खाली नको बा ओढू,
हा
काय इथं लाव, इथं इथं.
नाही तर ते असं करू असं घाली. हा
हा आंबाबाई
अवघड आहे बघा.
हा ए अजून राहिलंय, चल ती चाप पीप लावायचंय, ती टिकली लावायची राहिली, सगळ्या गोष्टी राहिल्या.
थांबाय,
काजळ लाव की नीट तू.
थांब की बाबा, ए त्याचं
लावा लावा लावा.
अरे चिकट पिकट तिचं.
काढायचं
लाव नीट. असं वड.
लिपस्टिक लाव की, सिंदूर लाव की.
हा धर धर धर. टिकली लाव, टिकली लाव, धर.
हा
हम्म कुठं लावतोय का?
हा टिकली लाव,
लाव लाव लाव, वर वर असते. हा बराबर राईट.
अरे वा
वा शिकलं बाबा पोरग.
क्लिप लाव, धर क्लिप लाव, क्लिप लाव, लाव क्लिप.
होय ना. हा चाप चाप लावून घ्या, चाप लावून घ्या.
बंद करून चावतो ते उलटच लावला काय.
चाप कुठं तोंडाव केस आलेले माग घ्या तिची, तोंडाव केस
ही लाव, ही लाव, ही
किती तर
आलेले माग घ्या तिची,
केस माग सारा, केस माग सारा.
कृष्ण डोक केस.
केस तोंडावची माग तिची आली पाहिजेत.
ही लाव.
हा दाब खाली खाली लाव.
असा मोठा मोठा टिका लाव.
तसं चाप लावा.
हा गोल
हे नाही, काही
बघितलं मित्रांनो,
अरे
लाव.
ही आता तिचा आकारच समजा बदल. मला तर वाटतंय माणसात आणाय सोडून पावडर
ही ही लाव, ही लाव,
ही लाव, ही लाव, ही
लावा
ही लाव.
लाव. असं असं
जरा.
इथं
मला
हात घ्यायचा आणि
मोठं
काळा चेहरा पलीकडला दिसतोय, पलीकडला काळा चेहरा दिसतोय, गोरा कर ओम.
असं असं लावायचं. अरे होटाला लावते, होटाला लावते, होटाला लावते.
तिथं लाव, इथं लाव, तुझ्याला तुझ्याला लाव,
लाव, लाव.
हा हा गंध लाव,
गन लाव.
ये केला की.
आहे ना नारळ घेऊन ये, पोर देवीच केली ह्याने.
काजळ लाव, काजळ लाव, काजळ लाव. धर.
अरे तुमच्या इकडली पावडर राहिली, तेवढी पावडर लावाय सांग की.
राहू दे, राहू दे.
पावडर अरे डोळ्या खाली खाली असते ती काळ काजळ,
लाव काजळ लाव.
ए डोळ्याच्या खाली लाव.
खाली खाली ही काय तुझं झालं.
खाली लाव. हा लाव.
वा वा वा, आस्कार वाट.
हा शाबास. हा जलम जमलंय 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 जमलंय. काय गाड्या अवघडच आहे, डोळं बाहेर काढला. हा लय भारी.
हा मस्त मस्त.
मला तर वाटते आता खरंच पांडूने मी मनाव घेऊन ह्या सिटी चौकात एक गाड्या बघून ब्युटी पार्लर चालू करावं आणि हे दोघ जण ठेवा.
आणि दोन अध्यक्ष हे ठेवा काय तर.
जर कोणाला ऑर्डर वगैरे काय लग्नाचं म्हणा, हल्दीचं कार्यक्रमाचं काय फंक्शन वगैरे असलं तर आवश्यक ह्या दोघांना भेट द्या तुम्ही, घरपोच पण सुविधा होईल.
हो हळद ही लाव.
पावडर कशी लावते लागा? ए दवण लाव की नीट.
हे लय मजा करते.
दमान दमान लाव कृष्णा, दमान लाव, दमान लाव.
कोणाचं चांगलं दिसल ते जिंकलं,
हा अंगाची
कोणा कोणाची पावडर कोणाची साईड चांगली दिसल
थांब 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 राहू दे, थांब.
पावडर लाव, लय लाव.
तो जिंकला.
लाव लाव लाव.
तिच्या तोंडात काय घातलं, गोडी
नाही लाव की
एका साईडला नुसतं एक.
शेव घातली काय?
आयो
तुझी एक
ए दमानी, ए दमानी लागा दमानी.
हा हा थांब,
बस बस.
बघा ना घातलं नाकात बोट.
हा थांब, हा बघू द्या बघू द्या आता कुठं रे.
ए काय मुका घेतो काय?
थांबा एक मिनिट.
थांबा थांबा.
थांबा.
हा ती तोंडावर केस मला दिसते, ती
पिक्चर बघितलाय का?
कोस केस आवळा, केस आवळा, केस कृष्ण केस आवळ.
केस आवळ तिचे.
केस ती नीट कर.
हा बघ आता कुठला चाप काढून कुठं बसवायचा आणि कुठली साईड पट्टी छान वाटते तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये. आता आपण प्रत्येकाला विचारूया.
काय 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 वाटतंय?
ए आहे इकडे, तुला विचारतो पहिल्यांदा, ये इकडे. हा हा ठीक आहे. झाला का मेकअप करून?
अयो.
हा झाला का? ठीक आहे. डोळे उघड राहतो. हा टिकली लाव बाबा, लाव लाव, राहिली असली तर टिकली राह. आता ही कुठं टिकली लावते? थांब ए बाबा,
ए तू लावले की लाव, किती टिकल्या लावता तिला?
हा एक टिकली लावा, एक लावा.
अरे त्या खालचं काढायचं असतं चिकटपट्टी. आता हे काढून देतोय मी, बघू कुठं लावतोय. मध्यभाग कळतंय का नाही ह्यांना काय की उलटी लाव, कुठं लावतोय.
अयो वा
लावा तू लाव
वा
वा
त्याच्यावरती.
शिकला शिकला.
शिकला.
हा थांब, तुला काढून देतो. पण लावली की ओम तू र.
नाही.
ए आहे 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 कुठ
उघडलं डोळे दादाने.
आंबाबाईने डोळे उघडलं रे. आंबाबाई जागली, आंबाबाई जागली.
धर.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? कसं वाटतंय तुला?
काय तिला भूतच करून ठेवलं यार.
ये.
त्याला कशाला अजून हात लावतोय? थांब.
दे सोडून त्याला.
तर राधूने चेहरा उगवलेला. आणि कुठली साईड आहे तुला चांगली वाटते मला सांग.
कृष्णाची बाजू बरी वाटते, इकडची बाजू सगळी काळीच केली आहे.
अयो
हा कुठली कुठली तुला कुठली वाटली सीट्या?
मला कुठलीच नाही चांगली.
मला पण कृष्णाची साईड जरा बरी आहे. हे कळलं पा कामात गेलेलं, खेडेगाव शहरच केलं या तुला र.
आंबाबाई, आंबाबाईचं नाव चांगलं.
बरं समजानी दर्शन घ्या बाबा. तर मित्रांनो कृष्णाने जरा बरं केलं, हिकली साईड ही ती हिकली पाखाने तिला कामातनच काढलेली. तर तुम्हाला पण कुठली साईड चांगली वाटली तर नक्की सांगा. असा व्हिडिओ जर प्रियंकाचं डोळं बंद करून तिने पूजाचा मेकअप आणि पूजाचं डोळं बंद करून तिने प्रियंकाचा मेकअप केलेला तुम्हाला हा व्हिडिओ आवड आवडन का?
बस लय लावत नसतं.
कोणीच नाही.
जर आवडत असेल तर सांगा, त्याच्या उद्याच्याला आपण एक व्हिडिओ घेऊ. आजचा कुठली साईड तुम्हाला भारी वाटली सांगा. ही तुम्हाला सांगतो आहे उजवी आणि आहे डावी, कमेंटमध्ये सांगा. चला बाय.
कसं?